आज आपण राजे प्रतिष्ठानला हा पुरस्कार देतो. आतापर्यंत माझ्या माहितीप्रमाणे आपण 17 पुरस्कार वेगवेगळ्या लोकांना दिलेले आहेत. हे पुरस्कार देत असताना साहेब आम्ही कधीच अर्ज मागवत नाही, कमिटी करत नाही. जो कोण चांगलं काम करतोय ते 2-4 जणांची आपली नावं काढायची आणि त्यातून जे ना रोज पुरस्कार अनेक जणांना मिळत असतात, पण तो काही जण असे असतात की काम खूप करतात पण पुरस्कारापर्यंत जात नाहीत. त्या पद्धतीने त्या लोकांना शोधून तो पुरस्कार आम्ही देत असतो. यावेळी राजे प्रतिष्ठानला पुरस्कार देत असताना आम्हा सगळ्यांना अतिशय आनंद होतो, कारण अतिशय तरुण मुलं, सर्वसामान्य कुटुंबातली मुलं आहेत आणि ही गोवळकोटचा किल्ला जपण्याचा, वाढवण्याचा त्या माध्यमातून आज एवढ्या चांगल्या पद्धतीने प्रयत्न करतात. त्यांच्या पाठीशी राहणं ही आपली सगळ्यांचीच भूमिका आहे. आज त्यांना पुरस्कार देत असताना त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो.
यानंतर स्वर्गीय गोविंदरावजी निकम सह्याद्री पुरस्कार 2025 या पुरस्काराचं वितरण होईल. हा पुरस्कार खरं तर शैक्षणिक सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या रत्नागिरी जिल्ह्यातील संस्थांना दिला जात असून या पुरस्कारात रोख रक्कम, मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन त्यांना गौरवण्यात येते. यावर्षीचा हा पुरस्कार राजे सामाजिक प्रतिष्ठान गोवळकोट चिपळूण यांना प्रदान करण्यात येणार आहे. त्यातील मानपत्राचे मी वाचन करत आहे. प्रति मान्य अध्यक्ष, राजे प्रतिष्ठान गोवळकोट, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. सप्रेम नमस्कार. प्रत्येक माणूस समाजाचे देणे लागतो आणि आपण जेथे राहतो तो परिसर स्वच्छ व सुंदर कसा राहील आणि त्याचा विकास कसा करता येईल या उद्देशाने सन 2015मध्ये राजे सामाजिक प्रतिष्ठानची स्थापना केली. स्थापनेपासून गेल्या दशकातील आपले कार्य समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण व आदर्शवत आहे. आपल्या कार्याच्या विविध क्षेत्रातील अद्वितीय योगदानामुळेच आपल्या प्रतिष्ठानला एक विशेष स्थान मिळाले आहे. आपण आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रसार करून त्यांचा आदर्श समाजामध्ये रुजवण्याचे कार्य सुरू केले आहे. शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा व सामाजिक क्षेत्रामध्ये केलेल्या आपल्या कार्याचा ठसा समाजावर उमटत आहे. विशेषतः गड किल्ल्याचे संरक्षण व संवर्धन आणि त्यांना गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी केलेले कार्य हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. गोवळकोट किल्ल्यावरील तोफांचे 80 गोळे व 300 वर्षापूर्वीच्या तोफा शोधून त्यांची सफाई तसेच गड किल्ल्यावरील विहिरीतील गाळ काढून सफाई केली.
किल्ल्यावरील विविध ठिकाणाहून मिळालेल्या वस्तूंचे ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेऊन आपण या वस्तूंचे संग्रहालय उभारणार आहात, ज्याचा फायदा अनेक लोकांना होईल. आपल्या कार्यामुळेच अनेक लोकांना प्रेरणा मिळाली आहे. सामाजिक बांधिलकी म्हणून कोरोना काळात केलेली रुग्णसेवा, चिपळूण महापुरातील आणि कोल्हापूरच्या महापुरानंतर केलेली मदत ही अत्यंत कौतुकास्पद आहे. याशिवाय आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांना रक्तदान करून केलेली मदत हे सर्व समाजासाठी एक आदर्श ठरले आहे. आपण जे कार्य करत आहात त्याचा परिणाम आपल्या समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. गडकिल्ल्याचे संरक्षण व संवर्धन, सामाजिक बांधिलकीचा प्रगल्भतेचा विचार करणारा हा उपक्रम खऱ्या अर्थाने समाजाच्या भवितव्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे. आशा आहे की आपले कार्य यापुढे अखंडपणे चालू राहील. या सर्व कार्याची दखल घेत आम्ही आपल्याला शिक्षण महर्षी गोविंदरावजी निकम सह्याद्री पुरस्कार 2025 कृतज्ञतेने समर्पित करत आहोत. या पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हाला अत्यंत आनंद होत आहे. आपल्या कार्याची प्रेरणा व समर्पण यामुळे आपले कार्य पुढेही यशस्वी होईल आणि अनेक लोकांना प्रेरणा देईल, याच आपल्यासाठी आमच्या शुभेच्छा. तर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी मान्यवर यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते माननीय तात्यासाहेब लहाने यांना मी विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते राजे सामाजिक प्रतिष्ठान गोवळकोट चिपळूण यांना सह्याद्री पुरस्कार 2025 प्रदान करून त्यांना सन्मानित करावं. विशेषतः गडकिल्ल्यांचे संरक्षण, संवर्धन व त्यांना गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आपण केलेले कार्य अत्यंत महत्त्वपूर्ण असे आहे. या राजे सामाजिक प्रतिष्ठानमधील अध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्वांचं एक मनपूर्वक अभिनंदन. आपले कार्य यापुढेही असेच अखंडपणे चालू राहील. पुनश्च एकदा आपण आपल्या सर्वांचे खूप खूप अभिनंदन.
यानंतर राजे सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष मान्य श्री विशाल राऊत यांना विनंती करतो, आपण या प्रसंगी 2 मिनिटाचं मनोगत व्यक्त करावं.
सर्वांना नमस्कार. आदिशक्ती आई तुळजाभवानी मातेच्या चरणी नतमस्तक. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या चरणी मानाचा मुजरा. स्वर्गवासी शिक्षण महर्षी गोविंदराव निकम यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन. व्यासपीठावर उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी पद्मश्री तात्याजी लहाने सर, मंदार भारदे सर, चिपळूण संगमेश्वर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार आदरणीय शेखरजी निकम सर, या सह्याद्री शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय भुवड सर, सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी, मित्रमैत्रिणी. खरं तर एवढ्या मोठ्या व्यासपीठावरून बोलायला मिळेल असं कधी सर स्वप्नातही वाटलं नव्हतं आणि आजच्या या पुरस्कारामुळे ही संधी आम्हाला आपण प्राप्त करून दिलीत त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. मागच्याच आठवड्यामध्ये सर राज्य सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक आपल्या चिपळूणच्या सांस्कृतिक केंद्रामध्ये नाका नको माका या नाटकाचा सर प्रयोग आपण आयोजित केला होता. या नाटकामध्ये नाक्यावरची मुलं, त्या नाक्यावरच्या मुलांना एक पाहण्याचा जो काही दृष्टिकोन असतो तो फार वेगळा असतो. एक वाया गेलेली मुलं किंवा कायम कुठल्या ना कुठल्या तरी वेगळ्या कारणासाठी प्रसिद्ध असणारी मुलं, असा तो विषय होता. आणि त्या नाक्यावरतीच मुलं काय करतात, काय प्रगती करतात आपल्या शैक्षणिक माध्यमातून असेल किंवा आपल्या गावामध्ये ज्या अडीअडचणी असतात त्या अडचणींवर पहिला प्रथम धावून जाणारा हा जी व्यक्ती असते ही नाक्यावरची असते. आमच्याकडे सर नाकं नाही आहे, आमच्याकडे एक बाका आहे, त्या बाकावर आम्ही बसत होतो आणि त्या बाकावरूनच आमची खऱ्या अर्थानं सुरुवात झालेली आहे. हे करत असताना सुरुवातच आमची झाली होती सर ब्लड डोनेशन कॅम्पने.
कार्यक्रम रक्तदान शिबिर घेतल्याच्या नंतर तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने यशस्वी झाला. त्याच्यानंतर आम्हाला जी ऊर्जा मिळाली त्या ऊर्जेतून अनेक सामाजिक उपक्रम आहेत. डोळे तपासणी सर आम्ही घेतला होता, डोळे तपासणी असेल, मुलांसाठी करिअर गायडन्स असेल, गुणवंत विद्यार्थ्यांचा शिक्षण विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ असेल, वृक्षारोपण असेल, अनेक सामाजिक उपक्रम आपण या ठिकाणी करत होतो. पण खऱ्या अर्थानं ज्या अनुभूतीच्या स्पर्शाने अर्थ लाभला जगण्याला, ती अनुभूती म्हणजे गडसंवर्धन. हे गडसंवर्धन ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडकोटांच्या साहाय्याने हे स्वराज्य उभे केले, त्या गडकोटांची आजची परिस्थिती काय आहे? आपण सर्वांनी जाणीवपूर्वक केलेले दुर्लक्ष असेल, बेपर्वाई असेल किंवा ते गडसंवर्धनासाठी लागणाऱ्या निधीची कमतरता असेल, या असे अनेक कारणांमुळे आपण गडसंवर्धनाकडे गांभीर्याने पाहिलंच नाही. गडकोटांचे ढासळणारे बुरुज, तटबंदी, प्रवेशद्वार, गडावर असलेल्या अनेक महत्त्वाच्या पुरातन वास्तूंचे जतन करणं फार गरजेचं आहे आणि त्यांचा होणारा नाश पाहून खरोखर मनाला दुःख होतं. मागच्या काही काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने म्हणा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमापोटी आमच्यासारख्या अनेक संस्था या दुर्ग संवर्धनाकडे वळल्या आहेत आणि दुर्ग संवर्धनाकडे वळल्या आहेत आणि दुर्ग संवर्धनासाठी अखंड कार्यरत आहेत. राजे सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून गडावर गेले 10 वर्ष काम करत असताना गडावरती असलेल्या अनेक वास्तू, गडावरती असलेल्या जे पाण्याचं टाका आहे त्या पाण्याचे टाका असेल, चुन्याचं घाणं असेल, गडावरती असलेल्या विहिरी असतील किंवा गडावरती पारेकरांना बसण्यासाठी असणाऱ्या अलंगा यांच्या ज्या संपूर्ण मातीखाली असणाऱ्या ढिगारे, त्या ढिगाऱ्यातून त्यांना मुक्तता देऊन ते लोकांसमोर आणण्याचं काम प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही करत आहोत. सुमारे 350 वर्षापूर्वी गोवळकोट धक्क्यावरती जमिनीमध्ये गाडलेल्या ज्या तोफा होत्या त्या तोफांना जमिनीतून बाहेर काढून गडावर एका छानशा अशा कठड्यावरती संवर्धित करून आपण ठेवलेले आहेत. अशा अनेक उपक्रमाच्या माध्यमातून राजे सामाजिक प्रतिष्ठान कार्यरत आहे. आपण आपल्या संस्थेच्या माध्यमातून आम्हाला या पुरस्कारासाठी आपली निवड केली, आमची निवड केली. या अशा पुरस्काराच्या माध्यमातून आम्हाला अनेक काम करण्याची प्रेरणा मिळत असते. या ठिकाणी आमचा जो कौतुक केलात, जे शुभेच्छा दिल्यात, त्याबद्दल आपले सर्वांचे मनापासून धन्यवाद. या ठिकाणी आपण बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.